चटपटीत काहीतरी खावंसं वाटतंय तर मग बनवा हा मिरचीचा आचार, अगदी खमंग, टेस्टी आणि चटपटीत लागणारा, अगदी सोप्या पद्धतीने. आणि पूर्ण रेसिपी बघायची असेल तर दिपाली शिंदे व्लॉगला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. येथे घेतलेले आहे मी वीस ते पंचवीस मिरच्या, त्याचे अशा प्रकारे देठही काढून घ्यायचे आहेत. सर्व मिरच्यांची देठं काढून घ्यायची आहेत मस्त अशा. आणि सर्व मिरच्या ह्या आपण स्वच्छ धुवून पुसून घ्यायच्या आहेत, अजिबात त्याला पाणी राहता कामा नये बघा. एकदम कोरड्या करून घेतलेल्या आहेत बघा मी. आणि अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या ह्या कापून घ्यायच्या आहेत, अगदी छान अशा मध्यभागी कापायच्या आहेत. अशा प्रकारे त्याचे दोन तुकडे करायचे आहेत. मिरची आचार बनवायचा असेल तर त्याला कमी तिखट मिरच्या घ्यायच्या, जास्त तिखट नाही, कारण मिरची आचार मग हा खूप जास्त तिखट बनला जातो. अशा प्रकारे मी इथे बघा सर्व मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. येथे घेतलेलं आहे एक कढाई, त्यामध्ये घालायचं आहे खूप सगळं तेल आणि घालायचे आहे एक अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचे मोहरी आहे. छान अशी तडतडायला लागली की त्यामध्ये घालायचे आहे आपण कापलेल्या मिरच्या. मस्त अशा खालवरपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. आणि आता त्यामध्ये घालायचं आहे बारीक केलेलं धने, बारीक केलेलं बडीशेप, अगदी चवीनुसार घालायचे आहे. मस्त असं मी बारीक करून घेतलेले होते बघा. हळद, लाल तिखट, चाट मसाला, चवीनुसार मीठ. चाट मसाल्याने एकदम जबरदस्त अशी टेस्ट लागते बघा. आणखी वरून थोडंसं तेल घातलेलं आहे. आता त्यामध्ये घालायचं आहे कलोजी. आणि मस्त असा आपला मिरचीचा आचार येथे तयार आहे बघा. तुम्ही बघत आहात, जबरदस्त असा टेस्टी दिसत आहे, दिसतानाहीच अगदी चटपटीत दिसत आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आवडल्यास. Thank you, धन्यवाद.